नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. माझ्या हातात काय आहे तुम्हाला दिसतंय काय बाई? साड्या आहेत ह्याच्यात वा. साड्या घेतल्या त्या ह्यांच्या मामीनं, म्हणजे नवऱ्याच्या मामीनं साड्या घेतल्या होत्या दिवाळीला दोघीला दोन. आणि ही गेलती भाऊबीजीला हिच्या माहेराला, त्यामुळं माझ्यापाशी साड्या दिलत्या आणि द्यायचं काय मला ध्यानच नाही तिला. त्यामुळं आता साड्या देते आणि तुम्हाला कसल्या साड्या आहेत ती बी दाखवते. सेम आहे त्या, कलर सेम, डिझाईन सेम, काय फरक नाही. तिला कंची घ्यायची ती घेऊ बापडीची. ताई आहे ये का इकडं. ताई हो का कशी बसले खुर्चीत निवांत. आज मसरा कर.
आज लावलं नवऱ्याला बाया, कटाळा आली मला.
ए बरं ये जरा, तुला काय आणले बघ गिफ्ट. या इकडं. गिफ्ट मी नाही बरं का आणलं, माझा मोठीपणा उगीच कशाला. हे मामीनं दिलंय सांगोलच्या साड्या दिल्या त्या दोघीला दोन. कुठली बी घ्यायची ती तुला घे.
तर तरी फोन
फोन आलता का तुला? म्हणली असतील मग तुझी गेली जावं मला काय दिली नाही म्हणली असेल अजून.
म्हणणारी मी तोंडावर म्हणते, अशी मागं म्हणत नाही. मी बोलली अशी तोंडावर म्हणते.
मी सांगितलं बी नव्हतं तुला ह्याच्याबद्दल.
मला मामीने सांगितलं नव्हतं.
इकडे बी दाखव कसल्या साड्या आहेत. कसली साड्या आहे ओळखा तुम्ही. टिंडिंगची साड्या काढतात बाहेर.
आता टिंडिंग जुनी झाली.
आहे अजून टिंडिंगलाच.
होय, टिंडिंग.
टिंडिंगलाच आहे बघा साड्या. दाखव वर. नव्या कपड्याचा कसा वास येतोय बघा. ही साडी आहे टिंडिंगची, सोनेरी कलरची. हे असं हे जे काही खालची बॉर्डर आहे आणि ही अशी साडी आहे. या नीट घाल घडी त्यात ठेव. दोघीचे बी सेमच आहे, कलर सेम आहे, सगळं सेम आहे. का वेगळं वाटतंय थोडाफार? कागदात कसं दिसतंय.
ए
हाण ना कागद राहू दे. नवे येते अजून.
आणखी पिशवी केरबेगा.
हे लाव चेन आणते. हे चेन लाव. हा टोपी वी मी तर कुठं गेली नाही का तर कुठं आलं तो. सगळ्याच्या आधी हो का हे परांचं कसं चालू आहे इथं. बघ बघायला म्हणलं का दोघं आली मोहर. आ माझ्याकडे बघते, मोबाईलकडे बघते, मला दाखवते, म्हणत असेल मी कशी कोड्या करते ते, आहे का नाही? लावलंच वे हे. कुणी कुणी घेतली टेंडिंग साडी सांगा. आम्ही काय घरी घेतली नाही, पण मामीने घेतली बघा आमच्यासाठी. कुणी कुणी घेतली सांगा, कारण बघल त्याच्याकडं का नाही मला म्हणजे इंस्टावर बाया जे व्हिडिओ करते ते का नाही, म्हणजे बाया नाही म्हणाय पाहिजे बरं का, ताई बहिणी म्हणाय पाहिजे, तर त्याचे व्हिडिओ करते त्यांच्याकडं प्रत्येकीकडं हो का असल्या साड्या आहेत त्या. आमच्याकडं नव्हत्या, पण आता आल्या म्हणायला लागेल, चालून आल्या साड्या.
काढ नको चेन बाहेर.
आहे का नाही ग?
होय होय.
अगं तू दिसेनाच कशी,
दिसायला काय दिसते का?
जेवलीच का नाही मग?
जीव.
काय खाल्लं?
खाल्लं कालवण, चपाती. काय खायची?
कशाचं कालवण केलं आज?
नवीन.
आज कालवण कशाचं केलं?
आज केलं सुक बटाटा.
काय ते बटाटन वांगण बटाटन वांगण वैताग आला. भाजीत टाकली बघ मी त्यात येईल आता काहीतरी. लसणात एकाच वाप्यात टाकली ती नवऱ्याला
इडलीचं भांड आहे, मग इडली करावी. घालाव तांदूळ फिंदूळ भिजायला का तुला येईना काय घालायला?
घाल की. घाल की मग.
मला कुठं भांड आहे बाया, मी बिना भांडी.
बाहेर की कर की भिजू घाल की करू द्यात मग मिळून करू की.
नको नको, मिळून नको, तू करून घाल की मला.
घे की तांदूळ तुमच्या तिथं ठिक्यात आहेत त्या कोपऱ्यात.
माझ्या काय तांदूळ आहेत का?
त्या ठिक्यात आहेत त्या दिवशी आलेलं रेशनचं. घाल.
Mobile, mobile.
Mobile आहे त्या बाईच्या हातात. हो यार, तो का ह्या फुटूतल्या बाईच्या हातात मोबाईल आहे. तुम्हाला दिसला का? दिसला का? ते उभा राहिलेला तो केसाला हात लावलाय, हे मोबाईल आहे हातात. पोरं मोबाईल म्हणलं का हरकलीच की. तुला नाही या बाईचा मोबाईल? हिच्यापाशी नाही, हिच्यापाशी आहे. हिच्यापाशी मोबाईल आहे, हिच्यापाशी मोबाईल घेते त्या. तुम्हाला वाटतं काय तुम्हालाच आहे? होय गाणं बघ, ते बाईला सुद्धा मोबाईल आहे, आहे का नाही? बस चल घाल साडी, साडी घाल.
का?
इकडे जायचं आहे बदाम शेक पिवायला.
कशाचा बदाम शेक पिती?
अगं तुला नेल्याशी मतलब नवऱ्याला मी माया लावली, नवऱ्याचा बड्डे करणार आहे मोठा.
कर बाया, बर्थडे कर, काय कर.
नवऱ्याला हे करायचं आणि नवरा आता नेणार आहे आपल्याला. चल घाल साडी.
कशात तुझा नवरा?
तुला न्याय लागल्यावर बी नाही यायचं आहे का नाही?
मग आता झोप आली आम्हाला. ए, सरार परत नको नको.
माघारी येऊन झोप चल. उन्हात आणा जरा गार गार पिऊन येऊ थंड. चल.
नको, पाणीपुरी चालते का?
होय चालते की.
समोसा चालते का?
सगळं चालते. चल पिझ्झा बी चालते. कसला पिझ्झा मी बी खाल्ला नाही.
पिझ्झा मी बी जन्मात बघितला नाही बा.
अगं आता काय चांगलं लागत नाही. तुला ढोबळी मिरची आवडते का? मग त्यात असते ढोबळी मिरची.
असू दे, एक घास तरी खाऊ पण खाऊ.
लय महाग आहे ती, 250 रुपयाला आहे पिझ्झा.
असू दे, थोडासा खाऊन बाकीच राहिला पोलीस.
आणि वाळली चपाती असते वाटतं शिळी. असं मी म्हणते ती बाई, मी म्हणलं बाई आम्ही पिझ्झा खाल्ला नाही, कसा असतो.
अगं मैदाचा असतो ग पिझ्झा.
हे. आणि ते टीव्हीत तर बघितलं असं ते अर्धा भाग उचलला का असं काय काय तुटतं बघ याच्यात.
हा, तिथं पिठा दही ही टाकली वाटतं.
जाळी तुटल्यावानी अशी. हाय वे. मग पैसे घेतो मग पिझ्झाला. मी पाणीपुरी काय दुसरं चालते, पिझ्झा मला नाही येत बाई, तसले महाग आहे.
मागायची नको म्हणते मी.
तुम्हाला पिझ्झा चार, मी तुला हे चारते. चल आज चांगला धूमधडाकाच करू, खाऊन पिऊन फुगून येऊ आज घरी. चल घरी काय येऊन करायचंच नाही, खायचंच नाही. त्यांचं त्यांना खायला असं त्यांची ती करतील. कोंबडा आहे तसले जाळी भरल्या तिया. मी आज सकाळी उठल्यावर बघितलं जाळीत दोन कोंबडा आहेत आणि सहा कोंबड्या आहेत या. काय अंड तर एखाद्या कोंबडीने घातलं नाही या. अंड्याच्या आहेत का बघा म्हटले, जेवढीच होते आपल्याला. अगं, अंडे 8 रुपयाला अंड झालं या.
आणखी.
लय महाग झाले.
आता रात्री मी अंडी आणली तर 8 रुपयाला अंड होतं बाया. लय महाग झाले, 10 रुपयाला होईल आता काय दिवसांनी.
मी त्या दिवशी 24 अंडे आणलेली बरी होती. 4-5 रुपये 7 रुपये होती वाटतं.
7 रुपये नव्हते, मग 1 रुपया स्वस्त होता तेवढं.
हा.
आता 10 रुपयाला पुढच्या आठवड्यात 10 रुपयाला होतंय बघतो.
मी पैसे दिले वाटतंय. तुला म्हणले का मी पैसे दिले का नाही?
मला नाही तुझं काय नाव घेतलं, मी फक्त विचारलं तर यांनी कोंबडं नेलं किती रुपये नेलं तर 500 नेलं आणि एक 600 नेलता म्हणून सांगितलं. इतकं महाग महाग आणून खाते ती म्हणलं ना आपल्याला नेना ती, तर नेतो म्हणलं ते आता चल. तर ते म्हणलं तर मी फक्त नेऊन आणणार, पैसे माझ्यापाशी नाही म्हणते ते.
तुझ्या पैसे असते.
माझ्यापाशी 200-300 रुपये आहेत.
भया एवढी चिंगूस कशी आहे ग? माझ्यापाशी पैसे येते पैसे येते म्हणली ना, आता पैसे नाही म्हणते.
मग तेवढं खायला लय झालं की आपल्याला ते. म्हणूनच आपण काय करायचं, हाटेला जायचं नाही, असं गाड्या लागली गाड्या लागली असतं का नाही, तिथं पाणीपुरी खायची, पुन्हा काय असतंय ती हा बदाम शेक प्यायचा गार, एखादा नारळ घेऊन नारळातलं पाणी प्यायचं, पौष्टिक असतंय ती खायचं आपण प्यायचं ग.
पोरं नसतात आपल्या आपल्या पोरा सांगा.
पाणीपुरी तशी पौष्टिक नसते पण ह्या दिवशी खायला चांगली असते. जरा चांगलं खाऊ, चांगलं चांगलं खाऊ येऊ. पुन्हा वल्ली भेळ असते या, असं 20-30 रुपयाला 20-30 रुपयाला जी येतोय ना ती खाऊ आपण. ह्या दोघातनी काय एक घेतलं बेल्टी मी एक म्हणजे यांना दोघांना सरायचं नाही.
ए, माझं फुकट किल्ल कोणाचं आहे? तुला यायचंय खाय?
आणि पोरं शाळेत नाही तर त्यांना काय थोडं पार्सल घेऊन ये.
आले तुला खायचं का?
पाणीपुरी खायची का?
हा हा
पाणीपुरी खायची का?
हा, हाताने खायचंय तुला.
हातांना हाटलात खायचंय.
हाताने खायचंय वे.
नाही हाटलात खायचंय, मग
हाताने खायचंय.
हाताने खायचंय वे. इकडे बघ, तुला काय काय खायचं? आम्ही बदाम शेक पिणार आहे, तू पिणार आहे का? बदाम शेक माहित आहे का तुला? तिकडं आटपाडी दिगीचीत असते ती. हा माहित आहे का? का पाणीपुरी खायची का पिझ्झा खायचा? पिझ्झा, भेळ भेळ, नारळातलं पाणी.
अगं नेणार घोरायला लागली इकडे बघ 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 खाटावर जरा.
नाही उडत्यात आहे की मला म्हणलं उरका तुमचं तर उरका, एक डुलकी काढतो म्हणलं.
कशाला?
अगं ह्यांचा बड्डे नाही करायचं जंगी, गिफ्ट ह्यांना बी घे एखादं, तुम्ही आपल्याला नेला असतं ग.
करा करा. कशाचं गिफ्ट घेऊ सांग मला? काय घेऊ? काय नाही तुझ्या नवऱ्याला.
एखादं टोपी बिपी घे, टोपी नाही त्यांना उन्हातान्हाची. टोपीच घे राहू दे. हा
टोपी घेतली तर म्हणते एवढीशी टोपी आणली. काय नाही
मग काय नाकातलं कानातलं किती का काय किती सांगतो?
नाही नाक टोचत असले तुझ्या नवऱ्याचं घेते की.
नको लांबडं लचक ना काय नका त्यांचं टोचायला. ही कर टोपीच घे आपली.
घड्याळ आणलेलं ते बी तोडून टाकलं वाटतंय.
ती घड्याळ घाला ना तर बाया, मी आणलं होतं मस्त हौसनं गेल्या वर्षी. परत तुझं घड्याळ मला काय दिसलं नाही, कधी घातलंच का नाही का, का आवडलं नाही तुला का दिलं टाकून?
हाय का हाय घरात कशाला टाकते?
पप्पाला काय गिफ्ट घ्यायचं ना? आ तुझ्या कानात कशी बाळे आहे, कुठे गेली बघू इकडं.
केक केक घ्यायचा केक.
ह्याच्या कानात आहे तसं त्या पप्पाच्या कानात करू आपण तसलं.
चुलत्यानंच केली.
कोणी केलंय तुला कानातलं ते? केलंय का नाही पप्पानं? पप्पाचं नाव घेत जा मग हा. औ केक आणायचा ना आज नाही बड्डे पप्पाचा, परवा दिवशी आहे. लय जंगी करायचा आणि लय पार्टी.
बापूचा वाढदिवस केला नाही, त्यातच बापूचा करून टाकू.
केलता पण जंगी केला नाही.
जगी आपण कुठं केक आणलाय पण घरी पण केक आणला नव्हता. गुढीच्या वेळेस तर दोन केक आणले तर म्हणतोय ना का दोन केक नव्हतं माझ्या बड्डे.
मग आता दोन आणू आपण पप्पाच्या बड्डेला.
तुला बसू मध्ये जा.
तुझा एक केक आणि पप्पाचा एक केक आणू काय? हम्म? होय म्हणते. मी केक आणते तुझ्या बड्डे जाऊ. आजच आणून ठेवू ए, कोणाचा बड्डे नाही आज तर वर तर बड्डे केक आणू आपण खाऊया.
तुझ्या पप्पाचा केक आणते मी. का केक खायचा असं जाणून?
आईस केक चांगला असते म्हणते ते स्ट्रॉबेरी.
पैसे आहेत का? 300 रुपये दे म्हणते.
तुझ्यापासून काय तो?
हा, माझ्यापाशी किती पैसे असायचे आता?
ओखायला माहित आहे कसला केक?
माझ्यापाशी 1000 2000 असायचे, किती असायचे?
अयो 1000 2000 जागा इकडची दुनिया तिकडं करू आपण. चल चला घाल साडी, चल काही घालते काहीच.
याला ब्लाऊज नाही.
असं दे घाल एखाद्या ह्याच्यावर मॅचिंग करून गोल्डन.
वर्कर आणावं.
होय आश केक घेऊया मग. चला मग, चल म्हणा ताईला, चल म्हण.
<laughs> म्हणजे बॉय किती मला सांगतो तुला.
चला तर मित्रांनो, आम्ही आज बदाम शेक, पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर, डोसा, इडली, सांबर काय म्हणाल ते खाणार आहे. आज ह्याच्यापाशी 2000 आहे तर माझ्यापाशी 300
30-40 रुपये 2000 मी काय तेवढे घेते काय?
माझ्यापाशी 300 तर तुझ्यापाशी 2000. आज चक्काचुरच कर.
300 घे, मी 300 घेते.
चक्काचुरच करून येऊ. चल. ए बड्डे काय म्हणायचं? माझी मैत्रीण लय भारी, मैत्रिणीचा पैसा खाऊ पिऊ तिकडं उडवून येऊ.